नमस्कार. 2025 या वर्षाच्या सुरुवातीपासूनच अनेक दिग्गज कलाकार हे काळाच्या पडद्याआड गेले आहेत. त्यांच्या मृत्यूच्या बातमीतून सावरत असतानाच पुन्हा एका दिग्गज अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो दिग्गज अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते राज कौशल यांचे निधन झाले आहे. पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले. ते 49 वर्षाचे होते. प्रसिद्ध अभिनेत्री मंदिरा बेदी यांचे ते पती होते. राज यांनी जाहिरात क्षेत्रात आपली कारकीर्द सुरू केली होती. लेखक, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून ते नावारूपाला आले होते. त्यांनी प्यार में कभी कभी, शादी का लड्डू, अँथनी कौन है या 3 चित्रपटांचे दिग्दर्शन केले होते. त्यांनी 1998मध्ये स्वतःची जाहिरात कंपनी देखील सुरू केली होती. त्यानंतर त्यांनी सुमारे 800 जाहिरातींचे दिग्दर्शन केले आहे. अभिनेत्री मंदिरा बेदी यांच्याशी त्यांनी 1999 साली विवाह केलं होतं. तर या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.